श्री swamisamarth. एकदा एक मुलगा होता. दररोज सकाळी उठून तो रेल्वे स्टेशनवर नाश्त्याचे सामान विकायला जात असे. त्याचा अभ्यासात अजिबात रस नव्हता, त्यामुळे शाळेतही मन लागत नव्हते. लोक त्याची थट्टा करत असत, म्हणत, याने काहीच केलं नाही तर भविष्यात काय होणार? पण तो मुलगा घरी बसून चित्र काढत असे. ही चित्र त्याच्या मनापासून येत असत. एके दिवशी त्याने ठरवलं, याच चित्रांमधून काहीतरी करून दाखवतो. त्याने कॉलेजमध्येही हेच सुरू ठेवलं. पुढे त्याने एका वृत्तपत्र कार्यालयात नोकरीसाठी अर्ज केला. तिथे त्याला काही दिवस नोकरी मिळाली, पण काम न जमल्यामुळे त्याला नोकरीवरून काढून टाकलं. मग त्याने स्वतःचा व्यवसाय सुरू केला. मात्र त्याला मोठा तोटा झाला. काही काळ त्याने विचार केला आणि दुसरा व्यवसाय सुरू केला, पण तोही तोट्यात गेला. इतकं सगळं झाल्यानंतर तो खचला, पण थांबला नाही. एके दिवशी गॅरेजमध्ये बसून विचार करत असताना त्याने एका उंदराला पाहिलं. त्या उंदराच्या चपळ हालचाली पाहून त्याला एक कल्पना सुचली. त्याने त्या उंदरावर आधारित एक कार्टून काढलं आणि बाजारात नेलं. लोकांना ते कार्टून खूप आवडलं. त्यानंतर त्याने त्या उंदराच्या कॅरेक्टरचं नाव ठेवलं मिकी माऊस. या मिकी माऊसच्या यशाने त्याला मोठं केलं. हा मुलगा म्हणजेच वॉल्ट डिस्नी, ज्याने डिस्ने वर्ल्ड, कार्टून नेटवर्क आणि अनेकार्थाने मनोरंजनाचं साम्राज्य उभारलं. वॉल्ट डिस्नीचा हा प्रवास आपल्याला शिकवतो की संकट कितीही मोठी असली तरी त्यावर मात करून उठण्याची ताकद आपल्यातच असते. गडबडून थांबलो तर आयुष्य थांबत, पण पडल्यावरही उभं राहून प्रयत्न करत राहिलं तर आपणही वॉल्ट डिस्नीसारखं यशस्वी होऊ शकतो. शेवटी आपण कितीही वेळा अपयशी झालो तरी पुन्हा उभं राहणं हेच आपल्या आयुष्याचं उद्दिष्ट असलं पाहिजे. उठा, प्रयत्न करा आणि यश मिळवा. आपलं जीवन समृद्ध होवो हीच प्रार्थना. ही कथा कशी वाटली नक्की कळवा. धन्यवाद.